नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी शब्द घेणार आहोत आणि त्या मराठी शब्दातून इंग्लिश शब्दलेखन कसे केले जातं ते आज आपण बघणार आहोत. तर इथं आपण समीर नाव घेतलेलं आहे. आता हा स मला पहिली विलांटी आहे आणि हा र आहे. आता बघा, सला आपण एस वापरतो, SAM. आता मी पहिली विलांटी आहे म्हणून I येईल, R Sameer. या ठिकाणी आपण सेम घेणार आहोत समीर, पण दुसऱ्या विलांटीवाला. बघा समीर, तर या ठिकाणी आपण बघणार आहोत SAM double E येईल, कारण दुसऱ्या विलांटीला आपण डबल ई वापरतो, समीर. तर बघा, दुसरा आपण शब्द घेणार आहोत गणेश. बघा, गला आपण इंग्लिश बाराखडीमध्ये जी वापरतो, GA, null N, मात्रेला मात्रा हा याला ई वापरतो, ग ने, आणि सला जो श आहे त्याला SH, Ganesh. आपण तिसरा शब्द घेणार आहोत अमीर. आता बघा आमिर, हा आमिरची मी दुसरी विलांटी आहे, मची हा म आहे, मला दुसरी विलांटी आहे आणि काना आहे. तर बघा अ ला ए एम दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई आर आमिर. आता हा आमिर आपण पुन्हा पहिल्या विलांटीचा लिखूया. बघा लिहिला आमिर, तर या ठिकाणी AMIR Aamir. तर ज्याला इंग्लिश आणि मराठी बाराखडी व्यवस्थित समजते त्याने त्याला मराठी किंवा इंग्लिश लेखन करण्यास सोपे जाते. आता 4 नंबरचा आपण शब्द घेणार आहोत प्रल्हाद. अवघड शब्द घेतलेला आहे आपण. आता बघा, पला आपण पी वापरतो आणि इथं हा अर्धा र आहे, तर याला जर आपण अर्धा जेव्हा आहे त्याचं मोडतो तेव्हा प्र, बघा प्र प्र झाला ल्हाद. आता बघा हा ल ल आपण एल वापरतो, प्रल्हा. आता हचा उच्चार काय होतो इंग्लिशमध्ये? बघा हला आपण एच वापरतो, एक काना आहे म्हणून ए प्रल्हाद. बघा किती सोपं आहे, फक्त तुम्ही लक्ष देऊन वाचायचं आहे, लक्षपूर्वक त्याचा मिनिंग समजून घ्यायचा आहे आणि असं लेखन करायचं आहे, प्रल्हाद. आता पाचवा आपण घेतोय चेतन.
बघा, आपण चेतन शब्द घेतलेला आहे. च, त्याला एक मात्रा, त आणि न. आता बघा, चला आपण CH वापरतो, मात्रेला आपण E वापरतो, चेतन. आपण सहावा घेणार आहोत, अनुसया. बघा, अ ला ए, न आहे N, पहिला उकार आहे, पहिला उकार आहे म्हणून आपण U वापरतो. अनु स या. बघा, अनुसया. आता हा आपण दुसऱ्या विलांटीचा अनुसया घेणार आहोत. अनुसया. बघा, तर ए दुसऱ्या उकाराला डबल ओ येतो, अनुसया. बघा, तर इंग्लिश बाराखडी तर तुम्हाला लेखन जर व्यवस्थित येत असेल तर तुम्हाला मराठी शब्द ट्रान्स करायला किंवा मराठी शब्द जशाच्या तसा इंग्लिशमध्ये लिहायला कोणतीही अडचण येणार नाही. आता आपण पुढचा शब्द घेणार आहोत, फातिमा. बघा, फातिमा. इकडं फातिमाला फा तला पहिली विलांटी घेतली आहे फातिमा. आता बघा, फा ती मा. आता एफला आपण एफ वापरलेला आहे, फा एक काना त फा पहिली विलांटी म्हणून I M Fatima. आता हा फातिमा आपण दुसऱ्या पद्धतीने लिहू. फातिमा दुसरी विलांटी घेतलेली आहे. तर बघा, फा ती मा. बघा, इथं लक्ष द्या, पहिली विलांटी, दुसरी विलांटी. जर तुम्हाला लेखन किंवा वाचन येत नसेल तर तुम्हाला मराठी पण बाराखडी करायची आहे आणि इंग्लिश पण बाराखडी करायची आहे. आपण 8 नंबरचा घेतोय, सुनील. बघा, सुनील आपण घेतोय. सुनीलला यस पहिला उकार आहे म्हणून U, N I पहिली विलांटी आहे म्हणून सुनील. बघा, सुनील. आता आपण सुनीलला दुसरी विलांटी घेतली, सुनील. तर बघा, SUNEEL, Sunil. आपण नवा शब्द घेतोय, अनुस्वाराचा घेऊ. नंदा. बघा, आता इथं नंदा, नला आपण एन वापरतो, NA. अनुस्वार म्हणजे त्याचा एननीच उच्चार होतो, म्हणजे तिथे एन घेणार, नन DA, Nanda. बघा, नंदा. दहावा आपण घेतोय, दहावा नाव संदेश. बघा, संदेश, SA, अनुस्वाराला आपण एन वापरतो, सन DESH, संदेश. बघा, संदेश. आपण 11वा नाव घेतोय दिनेश. बघा, पहिली विलांटी म्हणून DINESH, Dinesh. आता हेच आपण दुसऱ्या विलांटीने घेणार आहोत, दिनेश. बघा, DEENESH, Dinesh. आपण 12वा घेणार आहोत विनायक. विनायक. बघा, पहिली विलांटी आहे म्हणून VINA Veena, वा याला आपण वाय वापरतो, विनायक. बघा, विनायक. जर आपण हा दुसऱ्या विलांटांनी घेतला विनायक, तर बघा, VEENAYAK Vinayak. आपण आता 13वा घेणार आहोत मास्तर. जोड शब्द घेतोय मास्तर. मास्तर म्हणजे शिक्षक, आपल्या ग्रामीण भाषेत मास्तर शब्द वापरतात. MAS, सचा उच्चार होतो, नंतर TE पण इथे येईल आणि मास्टर. आणि जर आपण असा जर ग्रामीण भाषेत घेतला तर मास्तर. तर अशा पद्धतीने हे व्हिडिओ असे बनवायचे आहेत, तुम्ही योग्य पद्धतीने बघू शकता. तर बघा, तुम्हाला जर बाराखडी येत असेल मराठी इंग्लिशची, तर तुम्हाला मराठीचं अक्षर इंग्लिशमध्ये लिहिताना काहीही अडचण येणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम अगोदर इंग्लिश आणि मराठी बाराखडी शिकायची आहे.